Good evening. माझ्या लाईव्हवरती सगळ्या सदस्यांचं स्वागत आहे. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. सगळ्या सदस्यांना माझा नमस्कार. झालं का सगळ्यांचं चहा वगैरे? सांगा नक्कीच. मयुरीताई, मी आले. <laughs> आलात का? संजीवनीताई, आलात का? झालं का चहा वगैरे तुमचं? हॅलो, नमस्कार प्रकाश दादा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. रॉयल दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, कोकण. <laughs> हॅलो, नमस्कार. चहा नाही पित हो का? नाही पित का? लाईक केलं, धन्यवाद दादा. खूपच छान दिसता तुम्ही. हो का प्रकाश दादा? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा प्लीज. मस्त आहे दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान.
मस्ती नाही करायची. झोप आले का? झोप झोप. नाही मजा. समोर ही उघड जरा. मी नाही जॉब करत. संजीवनी ताई कमेंट करा. संजीवनी ताई कमेंट करा. चहा वगैरे झाला का तुमचा? काय झालं बोला, कमेंट करा. रॉयल दादा कमेंट करा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सर सर तिकडं. नाही, तिकडं जा, तिकडं खेळ. सीसीवरून खाली या सगळ्यांनी. ओ 1 2, काय करता काय नाही बोला. 3 4, बोल. तिकडं जा, तिकडं जा, तिकडं जा. चल, इथं नको, इथं नाही. नाही, तुम्ही कुठून आहात? सचिन दादा रत्नागिरीवरून. हाय, नमस्कार. जा तिकडे. सीसीवरून खाली या सगळ्यांनी कमेंट करा. सगळ्यांनी कमेंट्स करा. लाईव्ह लाईक करा. झालं का तुमचं चहा पाणी? माझ्या लाईव्हवरती सगळ्या सदस्यांना नमस्कार. हो काय? मुलगी छान आहे. तुमचे नाव काय? नाव आहे प्रणवी. प्रणवी नाव आहे तिचं. ए नको.
माहिती आहे. ताई, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा सर्वांनी मनापासून नमस्कार. तुमचं नाव काय? प्रकाश दादा, माझं नाव मयुरी आहे. माझं बघितलं ना ID आहे ID. पूजा मंगल. कुठे राहता तुम्ही? रत्नागिरीमध्ये. हाय, नमस्कार. हो, माझंच सांगितलं. लाईव्हवरच्या सर्व सदस्यांना मनापासून नमस्कार. अभिनंदन ताईंच्या लाईव्हवर आल्याबद्दल. हाय विनोद दादा, नमस्कार. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सपोर्ट करा, सब करा. Good evening, good evening Kapil दादा. Good morning, good evening, good evening. झालं की कपिल दादा चहा वगैरे? कधी आहे? तुमचे गाव कोणते? रत्नागिरी दादा. लाईव्हला लाईक करा पटपट. ताई, like done, thank you, thank you संजीवनी ताई, thank you, thank you. मी कुठे राहता? रत्नागिरीमध्ये प्रकाश दादा. पिल्लू कुठे आहे? पिल्लू आहे तिकडे खेळते. बच्चे हैं, दो बच्चे. हाय भाभी, हाय, नमस्कार. Thank you. पाऊस आहे का तिकडं? हो, पाऊस चालू आहे दादा, बारीक बारीक. स्वयंपाक नाही करायचं का ताई? झालंय स्वयंपाक. सगळ्यांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा. प्रमोद चव्हाण, प्रमोद दादा नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सगळ्या सदस्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. लाईव्हला आल्याबद्दल खूप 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 धन्यवाद तुम्हाला. ताई, तुमचं गाव कुठलं आहे? पाऊस आहे का? गाव माझं रत्नागिरी आणि पाऊस चालू आहे. संतोष दादा नमस्कार. आम्ही भरणीचे आहात. हो आहोत. हो का? बरं बरं प्रकाश दादा. ताई, कुठून बोलत आहात आपण? रत्नागिरीवर आहे दादा. अनिल दादा, आज मेनू काय आहे? मसूरची भाजी आहे. कशी आहेस? मस्त प्रमोद दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. दादा काय काम करतात? दादा आहेत कंपनीमध्येच.
आम्ही छत्रपती संभाजीनगरचे आहोत. हो का दादा? ताई, तुम्ही कधी विदर्भात आल्या आहे का? नाही नाही चेतन दादा, विदर्भात नाही आले मी. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. मुलं किती आहेत? मुलं दोन आहेत. मुलं कुठून आहात? प्रमोद दादा रत्नागिरीवरून आहे. तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. महाराष्ट्र दादा आलात का? लाईक ताई साहेब आलात का? महाराष्ट्र दादा, झालं का चहा पाणी? हाय, नमस्कार. जय शिवराय, जय शिवराय. आज काय उपवास होता का? नाही अनिल दादा, उपवास नाही आहे. हॅलो, नमस्कार दत्तू दादा. पेमेंट किती आहे? एवढं नका विचारू पर्सनल गोष्टी, बरं का? तुम्हाला एकदा एक सांगितलं जॉबला आहे. पर्सनल पर्सनल गोष्टी विचारता, काय विचारता एवढं? ताई, मी कोल्हापूरमधून बोलत आहे. हो का? ओळख ठेवा. हो, ओळख ठेवला आहे. <laughs> बरोबर ओळखते. ताई, दाजी काय करतात? दाजी कम आहेत कामावरती. तुमचे मिस्टर कशा गेले आहेत कामाला? हाय ताई, लाईव्ह. मग या की विदर्भात पूर्ण फॅमिलीसोबत तुम्हाला आमंत्रण आहे आमच्याकडून. हो हो दादा, नक्कीच. आम्ही कराडकर. हो का? कराडवरून आहात का? बरं बरं. सांगा तुम्ही. लांजा, लांजा, लांजा. ताई नमस्ते. सांगा बरं मी कुठून? लांजा. ताई नमस्ते. नमस्ते दादा. हाय, नमस्कार दादा. लाईव्हला लाईक करा प्लीज. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हॅलो राज दादा, नमस्कार. पण सांगितलं ना काहीतरी. अहो, मी साताराचा आहे, माझी सासरवाडी लांजा. पण लांजा लक्षात राहिलं ना माझ्या? सांगा बरं, लांजा राहिलं ना लक्षात? तुमचं गाव नाही पण तुमची सासरवाडी राहिली ना, मग बस की. तुमचं चॅनल मोनोज झाला का? नाही राजदादा, होईल होईल, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने नक्कीच होईल. नमस्कार ताई, नमस्कार वहिनी, तुमचे घर दाखवा. आता नाही सच्चे आहे दादा, आता मी बसले लाईव्ह घ्यायला.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. अनिल दादा, माझी ताई सुद्धा अगदी ताई तुमच्यासारखीच आहे. <laughs> हो का दादा? झाले का तुमच्या सगळ्यांचा चहा वगैरे सांगा. आज खूप खुश, आज खूप खूप छान दिसता. हो का? <laughs> Thank you, thank you, thank you. धन्यवाद. तर माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी आणि लाईक करा व्हिडिओला माझ्या, कमेंट्स करा बरं का. शंभूराजे सावंत, हो का? हाय, नमस्कार. अशाच हसत राहा आयुष्यभर. हो दाई दादा, <laughs> नक्कीच. हॅलो, हाय, नमस्कार. मला हसायला आलं कारण की लांजा म्हटले, पण लांजा काहीतरी सांगितलं ना, सासरवाडी वगैरे. वहिनी, तुमचे शिक्षण किती झाले? माझे शिक्षण 10वी झाले. कपिल दादा, ऑफिसमधून बाहेर पडतो आता, चहा पिणार, बस पकडून घरी जाणार. घरी गेल्यावर पटापट बटाटा आलू मी पोहे खाणार. तुम्ही या, माझ्या हाताचे पोहे खाला. हो कपिल दादा, नक्की नक्की करून ठेवा पोहे, बटाटा पोहे. बरं का, येतोच आम्ही लगेच. तुम्ही कपिल दादा कुठून आहात? कपिल दादा, तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहे कपिल दादा? आणि लाईव्हला लाईक चारच आहेत, तर माझ्या सगळ्या माझ्या भावानी, सगळ्या बहिणींना हात जोडून विनंती आहे रे, लाईव्हला लाईक करा आणि सीसीवरून खाली या सगळ्यांनी, प्लीज सीसीवरून खाली या. कपिल दादा, मराठीमध्येच कमेंट करून सांगा बरं का. हाय हाय. हसत राहा, आयुष्य वाढत जाईल. जास्त लोक बोलतात. हो, जास्त हसल्यावर जास्त आयुष्य वाढतं. हो हो, बरं. हो का, बरोबर, ठीक आहे. मी येऊ का? हो, या ना दीपक दादा, भरपूर दिवसांनी आलात दीपक दादा लाईव्हवर. कुठे होता तुम्ही एवढ्या दिवस? कोल्हापूर, आम्ही कोल्हापूरकर. हो का, हो का. पप्पू दादा, ताई तुम्ही कुठून बोलत आहे? मी रत्नागिरीवरून. हाय, नमस्कार. बोलायचं बरं, एक बोलू. हो, काय म्हणते दादा, पाऊस आहे का? हो अनिल दादा, पाऊस बारीक बारीक चालू आहे. हाय. होय. कामात होतो ताई. हो का दीपक दादा? तेच म्हटलं, भरपूर दिवसांनी म्हणजे भरपूर दिवसांनी आला तो दीपक दादा.
भावानो, मस्ती नको, नीट मेसेज करा. हाय, नमस्कार दादा. आज दिवसभरात इकडे पाऊस नाही. हो का कपिल दादा? येईल येईल येईल. आला की म्हणा नको नको पाऊस. ताई, आमच्याकडे भरपूर पाऊस पडतोय. हो का पप्पू दादा? हाय मयुरी ताई, बोलायचं. हो मयुरी ताई, बोला. वहिनी, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले? ताई, तू हसते ना तेव्हा खूप सुखी समाधानी वाटते. <laughs> हो का दादा? धन्यवाद. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. रिप्लाय देत नाही ताई. काय रिप्लाय देऊ? रिप्लाय काय द्यायचा? हाय, नमस्कार नमस्कार. आणि कमेंट चांगल्या करा, जसे तुमच्या आई बहिणीला रस्त्यावर सोडल्यासारख्या कमेंट करू नका. काय ताई, तुम्ही गाणी म्हणा पावसाची. आओ कपिल दादा, माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. बनवेन गाणी पावसाची. काय चाललंय काय नाही दादा, बोला. हो, मला काम धंदा नाहीये. तू मोठा कामाचा आहेस तर कशाला लाईव्हला आलायस रे माझ्या धंद्यावाल्या? <laughs> तुझ्यासारखा रिकाम टेकडाच माझ्या लाईव्हला आलाय ना. बरं का, मी बसले रिकाम टेकडी, मग तू कशाला आलायस? तू कामात आहेस ना, तर काम कर की बाबा जाऊन. तुला कोण बोलवायला आलाय का रे ये म्हणून माझ्या लाईव्हला? जा की तू. ती ती ताई काय बोलत नाही, त्यांचा फायदा घेऊ नका. ती ताई भडकली तर पळायला जागा भेटायची नाही. मग मी माझा मूड खराब करत नाही यांच्यामुळे बरं का दादा. यांच्यामुळं काही मूड खराब करणार नाही आणि करत पण नाही. छान दिसते. हाय विजय दादा, नमस्कार. ओके ताई, काय काम करते तू? काय नाही, मी हाऊस वाईफ आहे. ओके ताई. कुठून? रत्नागिरीमध्ये दादा. मयुरी, तू किती छान दिसते ग. हो का दादा? पप्पू दादा, ताई, पालघर जिल्हा. आज भरपूर पाऊस झाला. हो का दादा? बरं बरं बरं. नाश्ता झाला का? हो दादा, चहा झाला मगाशी. तुमचं झालं का चहा वगैरे? सांगा नक्कीच.
खा. अनुप, नीट कमेंट कर. काय जन्मतारीख काय रे तुम्हाला पडलंय एवढं? ताई जे वाईट चॅटिंग करते त्यांची वाचू नको. हो, नाही वाचत आहे दादा त्यांची चॅटिंग काय, त्यांना त्यांच्या तोंडावर पण थुंकत नाही मी. स्वयंपाक कधी करायचं आहे? केलाय स्वयंपाक दादा, बरं का, स्वयंपाक केला आहे. नालायकांची कमेंट वाचायला पण मला वेळ नाही. <laughs> थुंकत पण नाही त्यांच्या तोंडावर, मी थुंकत पण नाही दादा. ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, का पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा, अशी वाटली माझी गाणी मैत्री. कपिल दादा, लहान मुलांसारखी ना, पहिलं कसं बोलायचो आपण, ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, आहे की नाही? ए ग ए ग सरी माझे मडकी भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. आज टिकली भारी लावली आहे एकदम कडक, हा ना, एकदम कडक. ह्याचं नाव कोण ठेवलं? अनुप. काय नाव आहे भंगार, आणि भंगार बोडायचा नुसता कमेंट करतोय कुत्रा. सगळ्यांनी लाईव्ह सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पटापट खाली या सगळ्यांनी सीसीवरून प्लीज. पिल्लूने काय घातलं मग पायात? हे बघ.
दे.
दे ना तिला.
काय देऊ?
पायात काढ तिच्या.
मी काय काढून देतो?
इकडे.
दे.
पायातून काढ. राहू दे, राहू दे.
हे अंबाई अंबाई अंबाई.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.